हॅलो, नमस्कार. तर चला आज तर मी तुमच्यासोबत एक पिठल्याची रेसिपी शेअर करते. आता तुम्ही म्हणाल पिठल्याची काय रेसिपी असते, पिठलं तर पिठल्यासारखंच असतं, पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे. आज आपण करणार आहोत काकडीचं पिठलं. कधी ऐकलं का तुम्ही? नसेल ऐकलं आणि नसेल बघितलं तर ही रेसिपी नक्की पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या आधी ना मी एक काकडीचा शॉर्ट व्हिडिओ घातलेला आहे, kakdi cha korda आमच्या vidharbha त खूप प्रमाणात केला जातो, तर त्याचीसुद्धा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता काकडी म्हटलं ना की आपल्याला सलाद, कोशिंबीर हेच आठवतं, पण या काकडीपासून सुद्धा पिठलं बनतं हे तुम्हाला नवीनच वाटलं असेल तर नक्की बघा. काय करायचं ना, काकडी इथे मी जरा सोलून घेतली. आता काकडी नाही सोलली तशीच किसली तरी चालतं. अशी काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. काकडी किसून झाल्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं नाही, आपल्याला पाणी तसंच ठेवायचं आहे. इथे मी लसूण घेतलेलं आहे, त्याला आपण खलबत्त्यात घालूया. हिरवी मिरची आहे ती खलबत्त्यात घालूया. नॉर्मली जसं आपण पिठल्याला फोडणी घालतो ना, लसूण हिरवी मिरचीचा ठेच्यासारखं करून तसंच करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, तर मी ते दोन ते तीन मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे आपल्याला. ते ह्याच्यात घालायचं आहे, ह्याला चांगलं ठेचून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, भरड करून घेतले तरीही चालते मिक्सरमध्ये. आता ह्याला चांगलं कुटून घेतलेलं आहे बघा, असं रफच हवं आहे आपल्याला, खूप बारीक वगैरे पेस्ट करायची गरज नाही आहे, नाही तर त्याचा रंग पण चेंज होऊन जातो. इथे मी दही घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही घ्या. त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं बेसन. बेसन घालून ना ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पिठल्याला करतो ना तीच प्रोसेस आहे, फक्त त्याच्यामध्ये आपण काकडी घालणार आहोत. आता पिठल्याचे ना माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत. काकडीचं पिठलं, दह्याचं पिठलं, टोमॅटोचं पिठलं, चण्याची डाळ घालून केलेलं पिठलं. सो पिठल्यांच्या भरपूर व्हेरायटीज आहेत माझ्याकडे आणि मी त्या करत असते. सो आता हे आपलं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण करूया फोडणीची तयारी. इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल चांगलं तापलं, मोहरी घालायची, त्याच्यामध्ये घालायचं आहे गोडलिंब, हिंग घालायचं आहे. ही सगळी छान फोडणी बसली आपली की मग आपण घालायचं आहे ह्याच्यामध्ये आपला ठेचा. आता हा ठेचा घालायचा आहे ह्याच्यामध्ये, ह्याला चांगलं परतवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची. आता लाल तिखट घालायची गरज नाही आहे कारण आपण मिरच्या घातल्या, पण जर तुम्हाला तिखट आवडत असेल थोडं जास्त तर तुम्ही थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालतं, किंवा मिरच्या कमी तिखट असतील तरी तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये घालायची आपली काकडी पाण्यासकट. काकडीतलं पाणी काढून फेकायचं नाही, काकडीचं पाण्यासकट काकडी आपल्याला वापरायची आहे. आता काकडी ह्याच्यात घातल्यानंतर ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन तीन मिनटांना काकडी चांगली शिजवून घ्यायची आहे. तशी फार शिजवायची खूप गरज पडत नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये.
आणि ह्याला एक दोन ते तीन मिनटं वाफेवर ठेवून देऊया, थोडं शिजायला, म्हणजे थोडीशी मऊ व्हायला. आता हे थोड्या वाफेवर झाल्यानंतर एक तीन चार मिनटं वाफेवर ठेवायचं, जास्त नाही. आता बघा याला छान असं हलकं पाणी आटलेलं आहे ह्याचं. आता थोडंसं पाणी घालते मी ह्याच्यामध्ये, जे आपण ठेचा करून घेतला होता ना त्यातच पाणी घातलं आहे थोडंसं आणि ते ह्याच्यात घालणार आहे दह्यामध्ये. आता दही हे चांगलं मिक्स करून घेऊया, कारण खूप घट्ट आहे, मग त्याचा गोळा नको व्हायला, म्हणून थोडंसं पातळ करून घेऊया आपण याला. आता जर तुम्हाला हे घट्ट आवडत असेल ना तर तुम्ही थोडंसं घट्ट पण करू शकता. पातळ हवं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवून तुम्ही करू शकता. हलकं पातळ पण छान लागतं हे खायला. आता ह्याच्यात हे घालायचं, ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मी पाणी अजून घालते ह्याच्यामध्ये, भांड्याला जरासं खाली लागलेलं आहे सगळं, ते काढून घ्यायला. बेसन घातलं आहे तर सो हे घट्ट होईल थोडंसं, त्यामुळे खूप पाणी पाणी होणार नाही. तर हे जे आहे ना आपलं kakdi cha korda म्हणा किंवा काकडीचं दही घालून पिठलं, फार टेस्टी लागतं. तुम्ही ना हे संध्याकाळी वगैरे असं कधी काही स्वयंपाकाची इच्छा नाही झाली आणि झटपट काहीतरी बनवायचं आहे ना, तेव्हा तुम्ही हे नक्की बनवून खाऊ शकता. किंवा ना हे एक भातासोबत, गरम गरम भातासोबत सुद्धा खूप अल्टिमेट लागतं खायला. आता जराशी याला उकळी येऊ देऊया आपण, ह्याला थोडं शिजवून घेऊया. आणि हे बघा आपलं हे काकडीचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. आता घालायची थोडीशी याच्यावर मस्त अशी कोथिंबीर. गरम गरम चपाती, फुलके किंवा गरम गरम भातासोबत, खिचडीसोबत खूप अल्टिमेट लागतं. आणि ह्याच्यासोबत ठेचा घ्या, पापड घ्या, लोणचं घ्या, काही पण घेऊन खा, पण हे खूप अल्टिमेट लागतं. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. Thank you.